हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ, बोला ना ताई.
अं, ताई अनुभव शेअर करायचा होता.
हा, करा ना ताई.
अं, ताई मी तुमचे अनुभव बघूनच सेवेत आले.
अच्छा.
ऐक,
हा हा हा.
खूप दिवसातून फोन, पहिल्यांदाच फोन केलाय तुम्हाला.
हो, अच्छा. हा हा हा.
हो, भीती वाटत होती.
का ताई?
हां हां ताई, काय झालं होतं, हां माझ्या मी आमच्या घरच्या घरीच असं समोर ना एका घरच्यानी नाही का माझ्या भावावर अशी करणी केली ती.
हा. हा. अरे बापरे! कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी सोलापूर जिल्ह्यातून बोलते ताई.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हो, असं घरच्यांनी त्या सोमचं आमचं घर आहे ना, तिथं असं समोर तर माझ्या भावावर केली ती.
हां. अरे बापरे! हां, हां.
हो, माझा भाऊ ते बोलन ते तसाच ऐकायचा.
अरे, अरे, अरे! हां.
हो, आणि ती पोरगी पण माझ्या भावाच्या मागं लागली होती. त्यांच्या हो, असं झालं.
बापरे! हां.
मग मी स्वामींचे एकशे आठ पारायण केलते.
स्वामींचे.
हो, स्वामी चरित्र.
हं.
मग असे
हां, स्वामी चरित्र सारामृतचे.
स्वामींचे असे पारायण एकशे आठ पारायण केले आणि अनुभव आला.
हां. ओह!
हो, ती मुलगी हे झाली, माझ्या भावाचा ते विचार ते सोडून दिला भावाचा.
बापरे! बघा.
हो.
तुम्ही सं संकल्प केला असेल ना?
हो, संकल्प केलता.
हां. मग आता नाही ना काही कॉन्टॅक्ट?
हो. नाही नाही, कॉन्टॅक्ट नाही आता, तेच घर सोडून गेले ताई ते.
अरे वाह!
हो.
<laughs> बापरे!
सेवेत येताना ताई मला म्हणजे असं मी सेवेत अजून येणारच होते तेव्हा एकदा स्वप्न असंच स्वप्न पडलं होतं की मी आरती करते.
अच्छा. हां, हां.
ते ते माहीत नाही, पण आरती करते असं मला स्वप्नात दिसलं होतं.
अच्छा. हां, हां, हां.
मग नंतर मी ना आमच्या इथं केंद्र आहे ना गावात, मी तिथं आरती केली.
हं. हां, हां.
तर मला ते स्वप्न आठवलं की मला फक्त आरती करताना दिसत होते मी.
अरे बापरे! ती मुलगी?
मग हो, नाही मी हा आरती करताना म्हणजे स्वप्नात मला आधी दिसलं होतं.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, म्हणजे मला कोणत्या देवाची आरती करते हे माहीत नव्हतं.
ओह!
हो, आणि मग मला ते दाखवलं, स्वामींची आरती करत होते मी.
अरे वाह!
हो, खूप छान वाटलं ताई तुमच्यासोबत.
किती छान. <chuckles> नाव सांगायचंय का?
नाही, पहिल्यांदाच अनुभव
नाही, आता नका सांगू.
नंतर.
अ, कारण अ, कसं त्या मुलीचं पण आहे ना गं.
हो, आणि ताई कसं आमची इथं सिद्धिमंगल पूजा झालती, पादुका पूजन
बरं, बरं. हां, हां.
तारखेला केंद्रामध्ये.
हं.
तर मला ना असं मी म्हणलं स्वामी मला काहीतरी अनुभव द्या.
हां, हां, हां.
अं, स्वामी असं मला लय सुगंध येत होता ताई.
ओह!
सुगंध येत होता आणि माझ्यापाशी फुलं, मी पूजेला बसले होते ना, तिथे एक फुलपाखरू येऊन बस आलं माझ्यापाशी.
अच्छा. हां, हां, हां.
आणि मी संध्याकाळी आले घरी, मी मेसेज केला दादांना, केंद्रे दादा आपले त्यांना, ते मी म्हणलं स्वामी आलते का?
हां. हं.
दादा म्हणले हो.
अरे बापरे!
कोणते दादा?
हो. केंज आपले ब- पुण्यातले भोसरीचे के के-
केजळे दादा. हां.
ते मी मला मला अनुभव द्या काहीतरी आणि लय सुगंध ते येत होता ताई.
ओह! किती छान ताई.
हो.
हे फार कमी लोकांना येतं ताई हा असा अनुभव.
हो, एक वर्ष झालं ताई मी सेवेत आले. हे कसं प्रॉब्लेम होते ना खूप, म्हणजे मी तुमचे अनुभव बघूनच ताई मी सेवेत आले.
हो का? <chuckles> अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
काय असं स्वामी ते काय फक्त असा अनुभव ते माहीतच नव्हतं काय. मी तुमचे अनुभव बघितले सगळे
हं. हां, हां, हां.
आणि मग सेवेत आले.
अरे वाह!
हो, आणि आधी
आणि काय-काय सेवा करता ताई?
माझे गुरुचरित्र पारायण असतं, तारक मंत्र, रोजची नित्यसेवा.
हां. अरे वाह!
आणि एकदा ताई काय झालं, माझी प मी आ- स्वामींचा अभिषेक केलता तर स्वामींची प्रतिमा असं ताटात उमटली होती.
अरे बापरे!
हो.
ओह!
हो, असे छोटे मोठे अनुभव देतात स्वामी.
बघा, छोटे मोठे नाही ते मोठेच आहेत ताई.
हो.
<chuckles>
हो हो हो.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो, thank you ताई, धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ ताई.